नमस्कार, मी रुचिता. ॲग्रोवनमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. आपण आजच्या ॲग्रोवन शेतमार्केट पॉडकास्टमधून महत्त्वाच्या 5 शेतीमाल बाजाराचा आढावा घेणार आहोत. आज आपण गहू, तूर, आले, कोबी आणि कापूस बाजाराची माहिती घेणार आहोत. बाजारात सध्या गव्हाची आवक चांगली सुरू आहे, पण सरकार हमी भावाने खरेदी करत आहे. मध्य प्रदेश बोनसही देत आहे, तर दुसरीकडे गहू उत्पादनात अपेक्षित वाढ होण्याची शक्यता नाहीये. त्यामुळे गहू दराला आधार आहे. एप्रिलपासून बाजारातील आवक वाढल्यानंतरही गव्हाचे दर हमीभावापेक्षा जास्त आहेत. सध्या गहू 2500 ते 2600 रुपयांच्या दरम्यान विकला जातोय. मे महिन्यात बाजारातील आवक कमी होण्याचा अंदाज आहे, त्यामुळे गव्हाच्या भावातही वाढ होऊ शकते असा अंदाज गहू बाजारातील अभ्यासकांनी व्यक्त केला आहे. वाढती आयात आणि बाजारातील आवक यामुळे तुरीच्या भावात चढउतार सुरू आहेत. तुरीच्या भावात मागील 2 आठवड्यांमध्ये काहीशी नरमाई आली होती. तुरीला सध्या प्रति क्विंटल सरासरी 7100 ते 7400 रुपयांच्या दरम्यान भाव मिळतोय. तुरीची बाजारातील आवक मे महिन्यात कमी होणार आहे, मात्र आयातीचा दरावर काहीसा दबाव राहील, त्यामुळे दरातही काहीसे चढउतार दिसू शकतात. सरासरी दर पातळीत काहीशी सुधारणा दिसू शकते असा अंदाज तूर बाजारातील अभ्यासकांनी व्यक्त केला आहे. बाजारातील आल्याची आवक मागील 2 आठवड्यांपासून कमीच दिसतीये, तर दुसरीकडे लग्नसराईमुळे आल्याला चांगला उठाव आहे, याचा आधार आल्याच्या भावाला मिळतोय. मागील 2 आठवड्यांपासून आल्याच्या भावात काहीशी सुधारणा दिसून आली. आल्याचे भाव सध्या 3000 ते 3500 रुपयांच्या दरम्यान दिसत आहेत. सध्या आल्याला उठाव आहे, तसंच पुढील काळात बाजारातील आवकही कमी होणार आहे, त्यामुळे आल्याच्या भावात सुधारणा दिसू शकते असा अंदाज आले बाजारातील अभ्यासकांनी व्यक्त केला आहे. बाजारात कोबीची आवक चांगली सुरू आहे, तर दुसरीकडे कोबीला उठाव मर्यादित दिसतोय. याचा दबाव दरावर येत असून कोबीचा भाव कमी झालेला आहे. कोबीचे दर मागील काही आठवड्यांपासून दबावातच दिसत आहेत. वाढत्या आवकेमुळे कोबीचे दर सध्या बाजारात 400 ते 700 रुपयांच्या दरम्यान दिसत आहेत. बाजारातील कोबीची आवक आणखी काही आठवडे कायम राहण्याचा अंदाज आहे, त्यामुळे दरावरही दबाव राहू शकतो असा अंदाज कोबी बाजारातील व्यापारी व्यक्त करतायत. कापसाची बाजारातील आवक कमी झाली आहे. सीसीआयची कापूस विक्री सुरू आहे, मात्र सीसीआयच्या कापूस विक्रीचे दर बाजारभावापेक्षा जास्त आहेत, त्यामुळे बाजारात कापसाच्या भावाला आधार मिळतोय. तसंच कापसाला उठाव आहे. देशातून सूत आणि कापडाची निर्यातही सुरू आहे, यामुळे कापूस दरालाही आधार मिळाला. सध्या कापूस 7500 ते 7800 रुपयांच्या दरम्यान विकला जातोय. या पुढील काळात बाजारातील कापसाची आवक कमी होणार आहे, त्यामुळे सीसीआयच्या विक्रीचा दरावर परिणाम दिसून येईल असं कापूस बाजारातील अभ्यासकांनी सांगितलंय.